राम राम मंडळी.
एवढं खत टाकतंय.
तर आज बघा, आज खत टाकाय सुरू केलंय उसाला. होता हिरामन, होता खाना खाना ही करा रिकामी आधी होता.
अरे, जरा सगळा कारण पाय काय.
आई दादा.
काय खरं, कवा उरकायचं तुमचं? ही लागण आहे आपली, अजून उगवली नाही.
चल मग वर वर बस रे.
तर तिला खत टाकायचं आहे.
हा चला बघा.
तर आता ही 6 पोती घेतलेले आहेत.
ये.
हां होता ते शेवट, ते शेवट. हां ह्याला पसरा.
युरिया.
हे रे थांब जरा. हां होता हे होता
ऐवत गोया.
हो गडी भाऊ, नंदनी भाऊ, रस्ता तोटाला.
का राख्या उतर खाली लवकर चल.
नंदनी.
ही सुपर फॉस्फेट दाणेदार. होता ही, होता ही पोटॅश.
हो नंदनी भाऊ, हो नंदनी चालय ना.
काळा.
हो नंदनी,
कृषी उद्योग पोटॅश.
चालय.
मिसळा
पाणी वर जायला.
करा मिक्स सगळं. असं असं तोडा की.
बाहेर आहे.
शिरमेट शिरमेट.
तसं मिसळा चांगलं मिक्स झालं पाहिजे. एरिया शेवट टाकायचा.
पावडर होती ना.
हां उरका की जरा
चिरमिट दे ना.
एवढं धीरे धीरे मग सर.
पावडर ना चिरमिट.
काय सिमेंट
पावडर.
उरका बोक्या उतर खाली.
हा ना भाऊ.
आपापल्या तगारे घ्या. चला पसरा अजून पसरा.
एकशे जात एकशे
तर हे इकडं उडीद मस्त आलेला आहे. तिकडं पावसावर वाटतोय, म्हणजे अजून पाऊस येऊ शकतोय. हो का द्या. तर आता इकडं खत टाकायचं आहे.
आणि वावर सगळं पाणी घेऊन जा.
उरका भरा आपापल्या पाट्या. ए त्याच्यात घाल नका, अशा एकावर एक ठेवा. दोह्याच्यात त्यांना अशा सफाई ठेवा गुंडाळाच्या पण.
बरं.
भरा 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 पाट्या भरा.
टाकाईन.
फेकून करायचं सुरू.
इकून.
हां देण्या भरा चल.
आणि खूप दाट टाका, एकट्या गोंट्या टाका नाहीत.
ठेवत का?
सुरू करेंगे, सुरू करो.
जन गण.
जाना जाना जाना.
देण्याला पसरून टाक नको, रेक रेक टाकायची नसती.
सगळं इथं टाकायचं का?
तर हो का आता खत मिसळलाय, टाकायचं चालू केलंय. एक अर्ध्या तासात टाकून होऊन जाईल.